नमस्कार. होणाऱ्या प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपलं बाळ हे सुंदर, सशक्त, सुदृढ आणि तेजस्वी व्हावं. तुमच्या या पालकत्वाच्या प्रवासासाठी, होणाऱ्या तेजस्वी अपत्यासाठी आणि आईच्या सुलभ प्रसूतीसाठी मी डॉक्टर Mohini Kulkarni मनस्विनी आयुर्वेद आयुर्मंगलम गर्भसंस्कारतर्फे घेऊन येत आहे वाकड, पुणे येथे 29 जून 2025 रोजी एक दिवसीय गर्भसंस्कार विशेष कार्यशाळा. ही कार्यशाळा फक्त 29 जूनलाच नाही तर प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या रविवारी ऑनलाईन आणि चौथ्या रविवारी ऑफलाईन असणार आहे. या कार्यशाळेमध्ये कोणाला सहभागी होता येईल? होणाऱ्या भावी मातापित्यांना गर्भधारणेपूर्वी किंवा प्रेग्नन्सीच्या कोणत्याही महिन्यामध्ये जॉईन करता येते. भावी मातापित्यांसोबत घरातील इतर सदस्य देखील ही कार्यशाळा करू शकतात. ह्या कार्यशाळेमध्ये नेमकं होणार तरी काय आहे? कारण यूट्यूब, गुगल, इन्स्टा इथे एवढी सगळी गर्दी आहे. तर या कार्यशाळेचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगते. या कार्यशाळेमध्ये आपण गर्भसंस्काराचा इतिहास आणि विज्ञान बघणार आहोत. संगीताचा आणि मंत्रचिकित्सेचा आपल्या बाळाच्या विकासासाठी कसा उपयोग करून घ्यायचा आहे हे आपण शिकणार आहे. प्रत्येक महिन्यात बाळाचा विशेष विकास होत असतो, त्यामुळे या प्रत्येक महिन्यामध्ये काय विशेष आहार घ्यायचा, कुठली योगासनं, प्राणायाम किंवा कुठली ध्यानपद्धती अवलंबायची हे देखील आपण शिकणार आहोत. दुर्मिळ ध्यानपद्धती गर्भसंवाद, ज्याद्वारे आपण बाळाशी कनेक्ट होऊ शकतो किंवा आपल्याला हवे तसे गुण आपल्याला बाळामध्ये संस्कारित करायचे असतील तर तेही आपण या कार्यशाळेमध्ये शिकणार आहोत. बुद्धिमत्ता विकासाचे 8 प्रकार आहेत. ह्या 8 प्रकारांना प्रेग्नन्सीमध्ये स्टिम्युलेट करता येतं, म्हणून आपण ह्या बुद्धिमत्ता विकासाचे अनेक छोटे छोटे उपक्रम देखील शिकणार आहोत, जे तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये उपयुक्त पडणार आहेत. बऱ्याचदा कन्फ्युजन होतं, dietitian, gynaecologist, Instagram, Facebook, friends आणि आपले रिलेटिव्ज ह्यांच्या या सजेशन्सच्या गर्दीमध्ये नेमकं करायचं काय आहे, what is right, what is wrong हे देखील आपल्याला कन्फ्युजन होतं. म्हणून तुमच्या शंका निरसनासाठी सुद्धा थोडा वेळ या सेशनमध्ये राखीव ठेवलेला आहे. तर या कार्यशाळेमध्ये आपण आईच्या सुलभ प्रसूतीसाठी आणि तेजस्वी बालक निर्मितीसाठी नक्की एनरोल करायचं आहे. एनरोलमेंटसाठी कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आयुर्मंगलम गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलवरती जाऊन उपयुक्त असे व्हिडिओज देखील बघू शकता. आशा करते की या गर्भसंस्कार कार्यशाळेमध्ये आपली लवकरच भेट होईल. धन्यवाद.